जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी समस्त बुद्ध समाजाच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन ठिकाणी तहसीलदार सुशील बेलटेकर यांनी भेट देऊन निवेदन स्वीकारले व आपल्या भावना वरिष्ठांना कळवतो असे आश्वासन दिले आहे. निवेदनात सदर बोधगया बिहार राज्य येथे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या जगप्रसिद्ध महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बी टी एम सी एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करा या प्रमुख मागण्या आहेत. या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून बौद्ध समाज माणगावमधील सर्व उपासक उपासिका यांच्या वतीने आज रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन केले आहे. तरी ते शासनाने मुक्त करावे अशी मागणी केली आहे. आंदोलनाच्या प्रसंगी प्राध्यापक धनपाल गवळी यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांचे पवित्र स्थळ आहे. सम्राट अशोकाने हे बुद्धविहार बांधले आहे. या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आहे, म्हणून या बौद्ध विहारावर बौद्धांचा ताबा असला पाहिजे. मात्र सध्या पुरोहित ब्राह्मण लोकांचा ताबा आहे. या ब्राह्मण लोकांना हटवून बौद्धांच्या ताब्यामध्ये हे बुद्धविहार ताब्यात मिळाले पाहिजे असे मत व्यक्त केले. आयुष्मान सर्जेराव फुले सर यांनी आपल्या मनोगतात पेटीएमसी कायदा रद्द करावा व आठशे एक्क्याण्णव अठराशे एक्क्याण्णव साली भजंत अनागरिक धम्मपाल यांनी महाबोधी बुद्धविहार मुक्त व्हावे म्हणून आंदोलन केले, मात्र ते बुद्धविहार मुक्त झाले नाही. लॉर्ड कॅनिंग त्यांचे स्नेही यांनी अठराशे साठ साली महाबोधी बुद्धविहाराचा शोध लावला. सन एकोणीसशे पंचवीस साली पंडित नेहरू यांनी ॲक्ट लागू केला आणि हिंदूंच्या ताब्यात हे बुद्धविहार दिले. आजपर्यंत हे बुद्धविहार मुक्त झाले नाही, ते मुक्त करावे अशी मागणीही केली. या आंदोलनस्थळी भदंत श्री सारो दिवसभर उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा दिला. तसेच बौद्ध समाजाचे अध्यक्ष योगेश कोठावळे व ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, सदस्या संघमित्रा माणगावकर, संध्याराणी जाधव, आमदार अशोक माने, प्राध्यापक सुकुमार कांबळे, वैभव कांबळे यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. अनिल कांबळे माणगावकर, सर्जेराव फुले, अशोक कांबळे, रुकडी ग्रामपंचायत सदस्य जे के गायकवाड, सुहास लाडवडेकर, सागर जमने, शामराव कांबळे, गीता चव्हाण, भिकाजी शिगे व हातकणंगले तालुक्यातील आंबेडकर प्रेमी व इतर सर्व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या सर्वांनी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
हातकणंगले तालुका प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण जे काही आंदोलन केलं ते अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित असं आंदोलन केल्याबद्दल प्रशासनातर्फे आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि आपलं निवेदनाचा मी स्वीकार केलेला आहे आणि आपली मागणी जी आहे की जगप्रसिद्ध महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे आणि बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणनव्वद बिहार राज्य सरकार हा कायदा रद्द करावा. दोन्ही मागण्यांबाबत माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्यामार्फत आपली मागणी शासनाकडे पाठवण्याची मी व्यवस्था करतो.
रणजित
राहणार माणगाव. आज या ठिकाणी सगळे.
महाबोधी बुद्ध विहार येथे जे काय आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही माणगावचे सर्वजण आज सदर हे आंदोलन करत आहोत. तर हे जे बुद्ध विहार आहे हे बुद्धांच्या ताब्यात, बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात मिळावं ही अपेक्षा आहे आणि सरकारने हे लवकरात लवकर बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यामध्ये द्यावं.
बौद्ध विहार जे इतर लोकांच्या ताब्यात आहे ते बौद्ध समाजाच्या ताब्यात मिळालं पाहिजे, यासाठी जगभर आंदोलन चालू आहे. खरं वास्तविक हे जे विहार आहे ते बौद्धाच्या ताब्यात असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रार्थना, भक्तिभावानं पूजा करता येतात, पण इतर धर्मियांना त्या अनुषंगानं करणं शक्य नाही, म्हणून ते बौद्ध विहार आपल्या बौद्ध समाजाच्या ताब्यात मिळावं.
हो कांबळे आज या ठिकाणी मानगाव ग्रामस्थ आणि हातकणंगले तालुक्याच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या समोर या ठिकाणी धन धरणे आंदोलन चालू आहे. फक्त हातकणंगलेच नव्हे, कोल्हापूर आणि संपूर्ण देशभर या ठिकाणी महाबोधी बौद्ध विहाराच्या बाबत या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
हो खापडे सर, सॉरी.
काय आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे? आम्ही कोणा कुठलं काय हिंदू मंदिर मागत नाही, आम्ही कुठलं तरी ख्रिश्चन एखादं चर्च मागत नाही किंवा एखादं मुस्लिम समाजाचं मस्जिद मागत नाही. जे आमचं आहे ते आमच्या ताब्यात द्या, एवढी आमची सार्थ मागणी आहे.
तर अंगारा जसा फुकून उडवून देतात तसं एक दिवस बहुजन समाज तुम्हाला उडवून देईल, अशा पद्धतीचं वातावरण सध्या तयार झालेलं आहे. सरकार केंद्रात तुमचं असेल, राज्यात तुमचं असेल, पण सत्य ते सत्यच तुम्हाला मानावं लागेल. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं तुम्हाला म्हणावं लागेल. महाबोधी बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यातच मिळालं पाहिजे, त्याला आता पर्याय राहिलेला नाही. आज भारतामध्ये खेड्यापाड्यावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर ही प्रचंड अशी आंदोलनं सुरू आहेत. त्याची दखल घेऊन शासनानं लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, नसेल तर बुद्धांनी कुणाला जाऊन मारू नको ही हत्या होते, पण आमच्यामध्ये घुसून जर कोणाला आणि त्याच्या जर हानाहानी झाली तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी तीनशे दोन मध्ये निर्दोष सोडलेला आहे. आम्ही फक्त शांततेनं चाललो याचा अर्थ आम्ही शांत आहे असं नव्हे, शांत आहे असं नव्हे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. अशा ह्या आंदोलनाला मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पाठिंबा.
आहोत. तर शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर जे महाबोधी बौद्धविहार आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं, आम्ही दुसरे कशाचीही मागणी केली नाही, फक्त आणि फक्त आम्ही आमचे विहार मागत आहोत आणि ते बौद्धी महाबौद्धी महाविहार आमच्या ताब्यात देऊन शासनानं आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.